यावर्षी हजरत मोहम्मद मुस्तफा अलैहि सल्लम यांचा जन्मदिवस हा सोळा सप्टेंबर दिवशी येत असून त्या दिवशी विविध धार्मिक कार्यक्रम केले जातात त्याचप्रमाणे त्यांच्या जन्मदिनाच्या सन्मानार्थ एक मिरवणूक काढली जाते ज्याला जुलूस असं म्हणतात की प्रत्येक वर्षी जुलूस काढला जातो आणि सर्वत्र देशामध्ये जगामध्ये काढला जातो परंतु दुसऱ्या दिवशी जे आहे की गणेश विसर्जन आहे त्याची संवेदना ठेवून एक धार्मिक सलोखा समाजात सामाजिक सलोखा राहावा त्याच पद्धतीने शांतता राहावी सुव्यवस्था राहावी आणि कुठेतरी भाईचारा हा रणगत व्हावा यासाठी आम्ही जुलूस कमिटीच्या सर्व सदस्यांनी मिळून एक निर्णय घेतलेला आहे की सोळा तारखेला जर आम्ही जर मिरवणूक काढली सोळा तारखेला जर आम्ही मिरवणूक काढली तर त्या मिरवणुकीमध्ये रस्त्यावरती डेकोरेशन असतं स्टेज असतात त्याच पद्धतीने अनेक त्या ठिकाणी कार्यक्रम विविध कार्यक्रम केले जातात म्हणून ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन सोळा तारखेला जुलूस न काढता म्हणजे सगळ्या मौलवी ओलेवा लोकांनी काल निर्णय केलेला आहे आणि आज आमच्या कमिटीने निर्णय केलेला आहे की आम्ही ऐवजी सतराला विसर्जन झाल्यानंतर एकोणीस तारखेला आम्ही हात जुलूस काढण्याचं ठरवलेलं आहे तशा प्रकारचं आम्ही प्रशासनालाही अवगत करू इच्छितो जिल्हा प्रशासनाला शहर पोलीस स्टेशनला आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांनाही आम्ही या ठिकाणी अवगत करणार आहोत की आम्ही सोळाच्या ऐवजी एकोणीस तारखेला हा जुलूस काढू इच्छितो आणि त्याच पद्धतीने आम्हाला त्यांनी तर सहकार्य करावं की विसर्जन झाल्यानंतर तात्काळ त्यांनी रस्त्यावर येणारे सगळे त्यांच्या लायक काय बांबू असतील डेकोरेशन असेल किंवा त्यांच्या पत्र्याचे शेड वगैरे असतील त्या बांधवांनीही काढून घ्यावं अशी आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे सर्व जिल्ह्यातील मुस्लिम बांधवांनाही मी आव्हान करू इच्छितो की आपण हा जुलूस जे आहे की या देशातला सरोखा ठेवण्यासाठी आणि शांतता प्रस्थापित करण्यासाठी काढत असतो आणि आपले पैगंबरांचा संदेश घेऊन या ठिकाणी आपण एक चांगली शिकवण निर्माण करण्याचं काम करत असतो तर मी त्यांनाही आव्हान करू इच्छितो की आपण सोळाच्या ऐवजी हा जुळूस एकोणीसला का काढू इच्छितो आपणही आपल्या जिल्ह्यामध्ये आपापल्या ठिकाणी जी आहे ती एकोणीस तारखेलाच काय घट प्रयत्न करावा असं मी त्यांना आव्हान करतो साल जो हे ईद मिनादुनबी और गणेश विसर्जन एक ही दिन था ہماری جیسا بھی قریب صاحب نے کہا عید اللاد النبی کے صدر ہیں آپ اور میرے ساتھ قابل اسماعیل صاحب بھی ہیں تو ہم لوگوں نے کمیٹی نے یہ طے کی کہ دونوں ایک جگہ ایک دن آتا ہے تو تھوڑا ماحول تھوڑا خراب ہوگا اس لیے ہم لوگوں نے اور نے, تمام دانشوروں نے بیٹھنے طے کیے کہ سولہ تاریخ کے بجائے انیس تاریخ کو ہم عید اللاد النبی کا عظیم الشان جلوس نکالنے جا رہے ہیں ہم سب چاہیں کہ آپ اپنے بچوں کے ساتھ دوستوں کے ساتھ دیکھتی نہ آئے بلکہ حاضر رہے اس میں شریک رہے اور اسے کامیاب کرے ہاں السلام علیکم ماشاءاللہ مجھ سے پیشتر ہمارے جلوس کمیٹی کی اس سال کے صدر سید خلیل سر انہوں نے جو گزارش کیا ہے اور باتیں رکھی اپنی اور مولانا جعفر علی خان صاحب نے جو باتیں رکھی ہیں کہ ہم لوگ امن و امام قائم کرنے کے لئے شہر میں اپنے جلوس کو تین دن پیچھے لے رہے ہیں سولہ تاریخ کے بجائے انیس تاریخ کو ہم لوگ جلوس اس لئے نکال رہے ہیں کہ تاکہ ہمارے شہر میں بھائی شارہ قائم رہے اور ہم ایک دوسرے کا عادر کرنے کے لئے کام کر رہے ہیں تو اب میں گزارش کرتا ہوں سب سے اور ہمارے شہر کے جتنے بھی دیشواسی ہیں شہر والے ہیں ان سے ہمارے ہندو بھائیوں سے بھی گزارش کرتا ہوں کہ اس میں ہمارا ساتھ دیں آپ لوگ جس طرح سے ہم لوگوں نے محبت کا ثبوت پیش کیا ہے آپ بھی ہمارے ساتھ محبت کا ثبوت پیش کریں اور سارے لوگ اس میں جلوس میں ساتھ دیں और सबसे गुजारिश करता हूं कि बड़े से बडी तादाद से कामयाब बनाने की कोशिश करें